उन्हाळा सुरू झालेला आहे आणि आंब्याचा सीझन सुद्धा सुरू झालेला आहे. शिवाय कुरडया बनवायचा सुद्धा मोसम आहे. तेव्हा आज मस्त अशी गव्हाच्या चिकाची रेसिपी सोबत किलोभर आंब्याचा रस, तेही मिक्सरचा वापर न करता झटपट कसा काढायचा हे आज आपण बघणार आहे.
नमस्कार, मी दीप्ती आपल्या चॅनलच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आज आपण दोन धमाकेदार रेसिपीज बघणार आहे. उन्हाळा स्पेशल रेसिपीज या असणार आहेत. चला तर मग रेसिपीजला सुरुवात करूया आणि एकदा तरी ह्या रेसिपी तुम्ही ट्राय करून बघा आणि कशा झाला याचा रिव्ह्यू किंवा कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. तर सगळ्यात अगोदर इथं तुम्ही बघू शकताय, एका भांड्यामध्ये मी गहू भिजत घातलेले होते. 1 वाटी गहू आहे ते 3 ते 4 दिवस हे गहू मी भिजवून घेतलेले आहेत. रोज त्यातलं पाणी हे बदलून टाकायचं आहे, म्हणजे नळाखाली हे गहू धरायचे आणि पाणी जे एकदा येईल ते धुवून टाकायचं आणि नंतर दुसरं फ्रेश पाणी याच्यामध्ये घालायचं आहे. तर आज चौथ्या दिवशी इथे मी तुम्हाला हे गहू दाखवते आहे. अगदी छान ते भिजलेले आहेत, त्यातला चीक गहू दाबल्या दाबल्या बाहेर येतो आहे. तर इथं तुम्ही बघू शकताय उन्हाळ्याचे दिवस चालू आहेत, त्याच्यामुळे गहू अगदी छान 3 दिवसामध्येच फुगतात, त्यातला चीक तयार होतो, फर्मंट होतो तो. तर चौथ्या दिवशी आता हे गहू मी बाहेर काढलेले आहेत, ते एकदा पुन्हा धुवून घेतलेले आहेत आणि त्यानंतर ते चांगले निथळून मिक्सरच्या भांड्यामधून ते बारीक करून घेत आहे.
आता हे फार चिकट होतात, त्याच्यामुळे थोडं थोडं करून आणि मिक्सरमध्ये याचं पल्स मोडवरती बारीक करायचे आहेत. थोडं पाणी सुद्धा घालायचं आहे पल्स मोडवरती याच्यासाठी, जेणेकरून गव्हाचे साल किंवा वरचं जे आवरण आहे ते एकदम बारीक होणार नाही. कारण जर ह्या चिकापासून, शिजवलेल्या चिकापासून तुम्हाला कुरड्या बनवायच्या असतील तर त्या पांढऱ्या शुभ्र होण्यासाठी आपल्याला हे पल्स मोडवरतीच बारीक करायचं आहे. तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आता हे आपल्याला गाळून घ्यायचं आहे. सर्व गहू जे आहे ते थोडे थोडे करून थोडं पाणी घालून पल्स मोडवरती वाटून घेतलेले आहेत आणि अशा पद्धतीने गाळणीने आपल्याला ते गाळत जायचे आहे. एका सुती कपड्याने, कॉटनच्या कपड्याने, रुमालाने सुद्धा हे तुम्ही गाळू शकता, जेणेकरून त्यातला सर्व रस किंवा चीक आपल्याला व्यवस्थित काढून घेता येतो. आता गाळताना वरती बराच चोथा राहतो आणि त्याच्यामध्ये सुद्धा बराच चीक शिल्लक असतो. मग अशा वेळेस पुन्हा हे सालं घ्यायची, मिक्सरमध्ये थोडे थोडे करून पाणी घालून पल्स मोडवरती बारीक करून घ्यायचे. त्यानंतर असं 2 वेळेस केल्यानंतर पुढे 3 ते 4 पाण्यामध्ये एकदा घालायचे आहेत आणि व्यवस्थित हातानेच मग ते जरा कुस्करून घ्यायचे आहेत, म्हणजे जो काही रस किंवा चीक याच्यामध्ये शिल्लक असेल तो बाहेर येईल. आणि हे सगळं गाळून घ्यायचं आहे. 2-3 वेळेस व्यवस्थित गाळून घ्या. आणि त्यानंतर इथं तुम्ही बघू शकताय की जर आता क्वांटिटी तुम्हाला खूप वाटेल याच्यामध्ये पाणी पाणी, पण काहीच हरकत नाही. हे थोड्या वेळ असंच ठेवलं ना की सगळा चीक व्यवस्थित खाली बसतो आणि पाणी पाणी हे वरती राहतं. आता हे शिल्लक राहिलेले गव्हाचे जे साल आहे त्याच्यापासून तुम्ही भाजी सुद्धा बनवू शकता. मस्त कांदा टोमॅटो घालून याची सुकी भाजी करायची आहे किंवा हा अगदीच सुकवून सुद्धा ठेवू शकता, म्हणजे पाहिजे तेव्हा तुम्ही याची परत भिजवून भाजी करू शकता, नाहीतर हे तुम्ही गाईला खायला देऊ शकता. त्याच्यानंतर आता हे आपण सेटल होण्यासाठी साईडला ठेवूया. आता पुढची रेसिपी असणार आहे 1 किलो आंब्याचा रस अगदी 5 मिनिटांमध्ये काढायचा, तोही मिक्सरचा वापर न करता. त्यासाठी इथे आंबे छानपैकी निवडून घेतलेले आहेत. तर आंबे कसे घ्यायचे, वरतून ते आंबे दिसायला छान असतात, आतमधून ते साकी निघतात, आपल्याला मग अशा वेळेस कळत नाही आंबे कसे निवडायचे. तेव्हा आंबे विकत घ्यायला गेल्यावर मी ह्या व्हिडिओमध्ये ज्या टिप्स सांगितलेल्या आहेत त्या तुम्ही नक्की फॉलो करा, त्याच्याने तुमचे खूप सारे पैसे वाचणार आहेत. आणि हा माझा व्हिडिओ भरपूर व्हायरल गेलेला होता, तेव्हा एकदा तो आवर्जून बघा, म्हणजे तुमचे खूप सारे पैसे वाचतील. आता आंबे चांगले घेतल्यानंतर ते धुवून घ्यायचे आणि नंतर सालीला चांगला कट मारून घ्यायचा आणि वरती जसा आंबा दाखवला आहे त्याप्रमाणे तो आता छानपैकी चाळणीवर घासायचा आहे, जेणेकरून छान आपला दाटसर रस तयार होईल. अशाच पद्धतीने सर्व आमरस काढायचा आहे. आता आमरस तयार झाला, पण तो काळा पडू नये यासाठी एक कोय पुन्हा याच्यामध्ये घालायची आहे. शिवाय 4-5 आईस क्यूब्स घालायचे आहेत, जास्त घालायचे नाही, नाहीतर आमरस पातळ होतो. त्यानंतर अगदीच 1 ते 2 चमचे साखर घालायची आहे, चवीप्रमाणे वेलची पूड आणि काही केशरच्या काड्या घालायच्या आहेत. छानपैकी मिक्स करायचं आहे. बर्फ, साखर आणि कोय घातल्यामुळे आमरस हा काळा पडत नाही. हे चांगलं मिक्स केल्यानंतर वरतून डेकोरेशनसाठी जस्ट आपले थोडेसे केशरचे काड्या आणि सुकलेल्या गुलाबाच्या पाकळ्या सुद्धा तुम्ही घालू शकता. आता इथे आपला आमरस तयार झालेला आहे, तोपर्यंत आपल्या गव्हाचा चीक सुद्धा चांगला सेटल झालेला असणार आहे. त्यानंतर आता कुरडया बनवण्यासाठी किंवा आपण चीक जसा खायचा आहे आपल्याला किंवा शिजवलेला चीक खाण्यासाठी आपण आता चीक बनवायला सुरुवात करूया. तर एका कढईमध्ये, अर्थात ही जाड बुडाची कढई किंवा पातेलं घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये 1 चमचा साजूक तूप घातलेलं आहे. तुम्ही अर्थात तेल घातलं तरी पण चालणार आहे, पण बिना वासाचं घ्यायचं, म्हणजे मोहरीचं तेल वगैरे घ्यायचं नाही. आता ह्याच्यामध्ये 1 वाटीभर पाणी घेतलेलं आहे आणि ज्या वाटीने आपण पाणी घेतलंय त्याच वाटीने आपल्याला चीक पण मोजून घ्यायचं आहे. थोडं चवीप्रमाणे तुम्ही याच्यामध्ये मीठ सुद्धा घालू शकता, नाही घातलं तरी सुद्धा चालणार आहे. आणि चीक घालता घालता तो व्यवस्थित लाटण्याने किंवा घोट्या असतो त्याने घोटत जायचा आहे. आता चीक इथे ढवळण्याचा अजिबात सोडायचं नाही, थोडा जरी आपण ते सोडलं तर लगेच त्याच्या डिखोळ्या गाठी बनणार आहे आणि ज्यामुळे कुरडया अजिबात व्यवस्थित होणार नाही. आता इथे आपण कुरडया बनवणार नाहीये, तरी सुद्धा तो आपल्याला छानपैकी शिजला पाहिजे, एक संद झाला पाहिजे, कुठे त्याच्या डेखोळ्या वगैरे राहिल्या नाही पाहिजे, म्हणून सुद्धा तो आपल्याला सतत ढवळून घ्यायचा आहे. आता इथे उचटणी शक्यतो वापरायची नाही, कारण त्याच्याने व्यवस्थित इथे हा चीक हलवल्या जात नाही. तर लाकडी घोट्या येतो, पण आपल्याकडे आता कमी क्वांटिटी आहे आणि घोट्या सुद्धा नाहीये माझ्याकडे, त्याच्यामुळे मी हे लाटण्याने व्यवस्थित घोटून घेते आहे.
तर चीक शिजलाय कसं ओळखायचं, तर बघा लाटण्यावरती मी थोडासा चीक घेतलाय, तर त्याचा टीप जो आहे तो अजूनही मोडतो आहे, तो एकदम स्ट्रेट राहत नाही, त्यामुळे चीक अजून कच्चा आहे. आणि दुसरी गोष्ट, तो अगोदर सफेद होता, त्यानंतर जेव्हा तो शिजतो तेव्हा त्याला शायनिंग येते आणि हलका जरासा कलर चेंज होतो. तर इथे तुम्ही बघू शकताय चीक आपला शिजत चाललाय. तो व्यवस्थित मिक्स केल्यानंतर एक कन्सिस्टन्सी त्याची आली आहे. त्यानंतर आपण एक 3-4 मिनिटं तो झाकून ठेवायचा आहे आणि इथे तुम्ही बघू शकता आपला चीक छानपैकी शिजलेला आहे. आता चीक व्यवस्थित घट्ट सुद्धा झालेला आहे. तर आपण गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि चीक आता सर्व करायला घ्यायचा आहे. हा गरम गरमच खायचा आहे, म्हणजे गरम चीक आणि थंड दूध साखर किंवा गरम चीक आणि थंड रस असं कॉम्बिनेशन तुम्ही करून बघा, एकदम अप्रतिम याची चव लागते. आणि उन्हाळ्याच्या सीझनमध्ये म्हणजे जेव्हा आपण कुरड्या बनवतो, आंबे पण असतात, तेव्हा हमखास हा पदार्थ म्हणजे पाहुणचाराला म्हणा किंवा नाश्त्याला बनवतात, कारण कुरडया सकाळी सकाळीच बनवतात, त्यामुळे नाश्त्याला आमरस आणि हा शिजवलेला गव्हाचा चीक खातात, अप्रतिम चव याची लागते. त्यानंतर आता आमरस जर शिल्लक राहिला तर तो स्टोअर कसा करायचा, जेणेकरून काळा सुद्धा पडायला नको. एकतर तो काचेच्या बाउलमध्ये किंवा काचेच्या भांड्यामध्ये किंवा व्हिडिओमध्ये दाखवते तसं चिनी मातीच्या भांड्यामध्ये, चिनी मातीच्या बाउलमध्ये तुम्ही स्टोअर करू शकता आणि झाकण ठेवून छानपैकी फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आहे. पण आमरस कधीही तुम्ही ॲल्युमिनियमच्या भांड्यामध्ये स्टोअर करायचा नाही, तांब्याच्या भांड्यात स्टोअर करायचा नाही, शिवाय शक्यतो स्टीलच्या सुद्धा भांड्यामध्ये स्टोअर करायचा नाही, नाहीतर तो बऱ्यापैकी काळा पडतो. तेव्हा फ्रेंड्स, आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.